नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. ABCD व्यापारी असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने धुळेतील महाराष्ट्र लाडक्या व्यापारी पेन्शन योजना जाहीर करा या संदर्भात आज धुळे जिल्ह्यातील संपूर्ण व्यापारी संघटनेने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी व्यापाऱ्यांचे अध्यक्ष सुभाष कोठावदे यांनी देखील यावेळी प्रतिक्रिया देताना धुळे जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना पेन्शन मिळावं या संदर्भात.
शासनाने नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ अशी योजना महाराष्ट्रात जाहीर केलेली आहे. या योजनेद्वारे तळागाळातील गोरगरीब बहिणींना आणि भाऊंना मदतीचा फार मोठा हात शासनाने दिलेला आहे. म्हणून ABCD association धुळेतर्फे सर्वात अगोदर महाराष्ट्र शासनाचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आम्ही जाहीर अभिनंदन करतो. परंतु या योजनेबरोबरच महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना जाहीर करायला हवी अशी आमची मागणी आहे. आम्ही सुद्धा समाजाचे कमवते सपूत आहोत. विविध प्रकारचे टॅक्स गोळा करून आम्ही शासनाच्या तिजोरीत महसूल गोळा करून देतो, म्हणूनच एवढ्या योजना अव्याहतपणे महाराष्ट्रात सुरू आहे. आमची फक्त एकच मागणी आहे की महाराष्ट्राच्या व्यापाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं शासनाचं बळ नाही. एखादी व्यापारी आपल्या व्यापारामध्ये फेल झाला किंवा एखादी व्यापारी अपघातात मरण पावला तर त्याचा पूर्ण परिवार रस्त्यावरती येतो. महाराष्ट्र शासनाची कोणती योजना अशा व्यापाऱ्यांसाठी नाही. म्हणून आम्हीच गोळा केलेल्या टॅक्सच्या पैशातनं आम्हाला पेन्शन योजना जाहीर करावी अशी एकमुखी मागणी घेऊन आम्ही या शासन दरबारी आलेलो आहोत. आदरणीय एकनाथजी शिंदे यांना सुद्धा हे निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्वरित महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर करावी अशी विनंती आम्ही या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की बहीण या योजनेचा लाभ जर सर्वांना भेटत असेल तर आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच लाडका व्यापारी ही देखील पेन्शन योजना आपण आपल्या स्तरावर मंजूर करावी या संदर्भात धुळे जिल्ह्यातील सुभाष कोटावदे व व्यापाऱ्यांनी यावेळी मागणी केली. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास पुणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.